एवढंच बोला, एवढंच माणसं म्हणजे ते बरोबर नोंद होतील.
आले ते पटकन.
आणि हे कसं आहे, संवेदनशील आहे, बरोबर लक्षात जागा द्या इथून, जागा द्या.
जागा तू जागेवर थांबा.
हे बाजूला, हे बाजूला. दादा इकडे या ना.
तू जागेवर.
हे साईडला
चला इथं बाकीच्या चला बाजूला.
उभे राहा.
खाली बस, खाली बस.
साहेब,
बाबा बसा खाली.
हे साईडला.
हा हा डबल अँगल लावतो.
हे राजा, ते इथं उभे राहतील मागं, जागा नसेल. साहेब इथं उभे राहतील ना. अरे मग इथं उभं उभं कुठं राहणार? त्या साईड सरकार जरा.
बाळा इकडे येतो, अलीकडे चला.
हो जाहीर पडतो, बिबट मुक्त आम्हाला महाराष्ट्र पाहिजे, कारण कोपरगाव लोकांना फक्त बिबट मुक्त, उपाययोजना नको आम्हाला.
आणि अजिबात चाव चाव कुणी करू नका. कुणी अजिबात कुणी काही बोलायचं कारण नाही बरं का.
हे बघा, हे बघा, बिबट मुक्त करा फक्त एकच नारा आहे.
घरच्या माणसांबरोबर बोलू द्या त्यांना फक्त.
हे रोड सोडा ना, मागे सरा.
ए, सरा पाठीमागे सरा जरा इकडे.
नाही नाही, बाकी पब्लिक.
अरे हे ढोले, याला काढून
नाही नाही सर, ऐका ना, ग्रामस्थांना वावर शेतात बसा सांगा ना, तिथं जातील परत. ए, तुम्ही ये माग हो.
अरे आता जाऊ द्या, आता जाऊ द्या, आता जाऊ द्या, जाऊ द्या. अरे ऐका माझं.
हो मागे सरका, मागे सरका, मागे सरका.
ऐका ऐका, शांत राहा, शांत राहा, शांत राहा.
शंकर, अय शंकर, शूटिंग करतात. जवळ कर बर. नाही नाही, लोक इकडे आले त्या दिवशी तसं नाही तिकडे तिकडे बसवलं होतं सगळं.
आभाळ पडले हो साहेब, आभाळ पडले. एक बापाची व्यथा काय सांगू तुम्हाला. पोटीचा गोळा, माझ्या पोटीचा मुलगा, वडील वारलेले अजून दीड महिना पण नाही झालं. माझे वडील वारलेले दीड महिना पण नाही झालं. आणि
ए शांत राहा.
तेरा वर्षाचा होता साहेब, स्कॉलरशिपला बसलेला होता साहेब. वीस पैकी त्याला अकरा मार्क होते.
आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे, तुम्ही आम्हाला बिबट मुक्त करा, फक्त एवढंच म्हणणं आहे. ते तुम्हाला कसं करायचं, काय करायचं हे सगळं तुम्ही ठरवा, पण बिबट मुक्त करा
आम्हाला फक्त वाघ नको, वाघ नको साहेब,
आणि आमचं कसं म्हणणं आहे सर, हे लेकरं हे लेकरच
वाघ मुक्त करा.
वाघ.
फक्त आमचं जीवन आहे. जर ते नसेल ना तर आम्ही मरल्याहून मरल्यासारखं आहे.
शेतकऱ्याचं जीवन म्हणजे लेकरूच आहे ना. आम्ही कशासाठी जगतो? एका आईचं लेकरू जर लेकरू डोळ्यासमोर जर नेत असेल तर त्या जगण्याला अर्थ काय सांगा ना तुम्ही? कशासाठी जगायचं आम्ही?
घटनास्थळी घरी
ज्या लेकरांसाठी जगतो ती जर असे वाघ आमच्या समोर जर ओढत असतील तर कशासाठी जगायचं आम्ही?
हो थोडं एक मिनिट. साहेब, इथं विषय असा आहे की गेल्या एक महिन्यामध्ये अं, सुरुवातीची घटना बारा ऑक्टोबरला झाली, त्यानंतर दुसरी बावीसला झाली आणि तिसरी दोन नोव्हेंबरला झाली. तीन घटनेमध्ये तीन लोकांचा अंत त्या ठिकाणी झाला. त्याच्यानंतर आतापर्यंत जवळपास दहा ते अकरा बिबट ह्या भागामध्ये पकडले गेलेले आहेत आणि एक शूट करण्यात आला. तर इथली परिस्थिती परमिशन घेऊन त्याला ठार केला शूटर मार्फत.
हा परवा मारला आणि हे चार पाच गावातच हे
आता
ऐका तुम्ही बाकी.
सगळं.
जांबूत आणि पिंपरखेड ही जी दोन गावं आहेत, तर गेल्या दोन वर्षामध्ये ह्या दोन गावात दहा लोक इथं बिबट्याच्या हल्ल्यामध्ये दगावली, शेकडो जनावरं गेली, अनेक लोक गंभीर जखमी झाले आहेत. आता या पूर्व काळामध्ये जो बिबट पकडला जायचा त्याला थोडीफार ट्रीटमेंट देऊन तो पुन्हा याच परिसरात कुठेतरी सोडला जायचा आणि इथली संख्या नेमकी एक हजार आहे की दोन हजार हे कोणालाही त्या ठिकाणी सांगता येत नाही. तेव्हा आमचं म्हणणं सर्वांचं असं आहे का जर शेतकऱ्याला, गोरगरीब माणसाला, मुलांना, महिलांना सुरक्षितरित्या जीवन जगायचं असेल तर शासनाने टॉप प्रायोरिटीवरती हा भाग किंवा राज्य आपत्तीग्रस्त जाहीर करून बिबटमुक्त महाराष्ट्र, जसं केरळला हत्तीमुळे त्रास झाला तसं इथं बिबट्याचा त्रास हा आज ह्या भागात आहे, राज्याच्या अनेक भागामध्ये तो पसरलेला आहे.
राज्य हो
तेव्हा शासन स्तरावर लवकरात लवकर ते करण्यात यावं.
आमच्या भागात काय आलंय, इरिगेशनचं पाणी आहे, दोन्ही बाजूने नद्या आहे आणि पाणी भरपूर असल्यामुळं ऊस जवळजवळ ऐंशी टक्के ऊस आहे या गावात आणि आजूबाजूने ऊस आहे, त्यामुळे त्यांना दडणीचं क्षेत्र जास्त
आणि पैदास एका वर्षात त्याला चार पिल्ल होतात एका मादीला.
आणि चार पिल्लं होतात. त्यामुळं या परिसरात बिबट्या अजिबात राहणार आहे अशा पद्धतीने कंटिन्यू काम केलं पाहिजे.
परिसरात नाही, अख्ख्या महाराष्ट्रात महाराष्ट्रात आज कोपरगावला
इथं संख्या कमी झाली आणि बिबट्यांची संख्या वाढलेली.
होण्यासाठी सरकारने जे जे करणं गरजेचं आहे
कुत्री राहिलीच नाही,
हा,
ते ते करावं असं.
कुत्री ठेवलीच नाही त्यांनी.
कुत्री राहिली नाहीत, मग एवढे बिबट्यांचं प्रमाण इथं.
कुत्री, मांजरं, ससे बिसे काही ठेवले नाही, सगळे
शेतकऱ्यांच्या राखणदार कुत्रा असतो, तो कुत्रा सुद्धा नाही राहिला तर तो सुद्धा
असं एकही दिवस नाही का बिबट्या दिसत नाही, एकही दिवस असा खाडा होत नाही का बिबट्या पुढे दिसत नाही. क्षणा क्षणाला त्याचं दर्शन, देवाचं दर्शन कमी एवढं बिबट्याचं दर्शन होत.
आतापर्यंत म्हटले रात्रीचं बाहेर निघायचं नाही, ठीक आहे, पण आता दिवसा दिसतो बरं, मोकळ्या रानांनी दिसतो ना. ऊसामध्ये जायचं कसं पाणी भरायला? आम्ही कांदे कसे लावायचे? आम्ही शेतात काम कसं करणार? आम्हाला हा प्रश्न पडलाय. आम्ही घरातून बाहेर निघणार कसं? रात्री वारवामध्ये महिला जर गेली, दरवाजामधून गेली, घरातून गेली, तर घरातून दरवाजामधून महिला नेतात.
ऐका
ऐका.
ट्रँक्युलायझिंगची टीम आहे, ट्रँक्युलायझिंगची एक टीम सुद्धा कार्यरत आहे. जी गनशॉट झाल्यानंतर आपला ॲक्टिव्ह होईल. मंत्र्यांच्या निर्णयानुसार त्यानुसार आतापर्यंत या परिसरात बारा बिबटे आणि एक गनशॉट असं तेरा बिबटे आपण यातून काढलेले. पकडलेले दहा बिबटे सध्या माणिकडोहमध्ये, त्यातले दोन इथंच बेस कॅम्प आहे आपल्या पिंपरखेडला, त्या बे बेस कॅम्पमध्ये सध्या ठेवले. ट्रॅपिंगचं ऑपरेशन जोपर्यंत संख्या कमी होत नाही किंवा पूर्ण नाहीशी होत नाही तोपर्यंत चालू राहणार.
बोला.
पण पिंजऱ्याची संख्या अजून फार वाढवली पाहिजे.
सर, वाढवली.
पिंजऱ्याची व्यवस्था सर आपण अजून वाढवतो, कारण या ठिकाणी बिबट्याची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. आता आपण जवळपास या परिसरामध्ये पस्तीस केजेस लावले आहेत. तर या ठिकाणी आपण आतापर्यंत बारा ते तेरा लोक रेस्क्यू केले तरीसुद्धा अजून शेतकऱ्यांना बऱ्याच ठिकाणी बिबट दिसतात. जोपर्यंत हा परिसर पूर्ण आपण बिबट पूर्ण कमी करत नाही तोपर्यंत आपण
जुन्नर, आंबेगाव, शिरूर, पारगाव वाईट परिस्थिती आहे. नाशिकमध्ये नाशिकमध्ये
लगेच दिसतं रात्री आपण निघालो. पिंजऱ्यामध्ये ट्रॅप केला. थोडा थोडा अंतराने जाऊन परत आपल्याला पकडून त्याला बाहेर काढण्याचं.
तर पहिलं तरी फटाकड्यांना वगैरे घाबरत होत्या, पण आता बिबट्या कशालाच घाबरत नाही. दिपोळीमध्ये एवढे फटाके चालू होते तरी पण समोर दिसत होते. त्यावेळेस सुद्धा असं नाहीच की फटाकड्यांना
त्याला एवढी
घटना घडल्याच्या नंतर रेस्क्यू केलं जाते, ते आधी केलं पाहिजे. रेस्क्यू जे करतात ना, घटना घडल्याच्या नंतर रेस्क्यू करतात.
लोकांचं म्हणणे आहे त्याचा हातात काठी ठेवा, बाला ठेवा, तरी तो अटॅक करतो.
आणि साहेब, आमचं आम्ही लोकांनी रास्ता रोको का केला, लोकांचा उद्रेक काय झाला याचं एकमेव कारण या परिसरातली छप्पन लोक गेली. या खात्याच्या मंत्र्यांनी एकदा सुद्धा वन खात्याच्या मंत्र्यांनी भेट दिली, हे सगळ्यात मोठं आमचं दुर्दैव आहे. एवढी आपत्ती लोकांना असताना तुमच्याकडे खातं एखादं दिलं जातं, त्या खात्याला न्याय तुम्ही कधी देणार?
आणि साहेब, काल गुन्हे दाखल केले आंदोलनकावर, ते गुन्हे मागे घ्यावे.
हा मुद्दा महत्वाचा आहे.
गुन्ह्यांचा मुद्दा
वन मंत्र्यांना फोन केला, ऑफिसमध्ये जाऊन त्यांचे पत्र दिले अनेक लोकांनी, तरी देखील ते इथं आले नाहीत. लोकांची तुम्हाला फोन
कार्यक्षम मंत्री नात्याने आमच्या परिसरामध्ये परवा वनमंत्र्यांनी मिटिंग घेऊन सुद्धा सरकारने चांगल्या पद्धतीने दहा कोटी रुपये मंजूर केले.
टाइम नाही ते
महिलांना जाऊ द्या.
यंत्रणा कामाला.
यंत्रणेचा काय फायदा आहे? यंत्रणेचा उपयोग नाही.
शांतता.
बस तेवढीच अपेक्षा आहे. जसे रोहन जसे कन्या गेली तसं कोणीही नाही जाऊ.
आता कुठे जाणार जागत नाही.
आमची तेवढीच अपेक्षा आहे.
साहेब साहेब आम्ही आतापर्यंत भरपूर संयम ठेवला, पण यापुढे जर परत घटना घडली तर आमचा संयम राहणार नाही. आम्ही एक स्पष्ट बोलू त्यामुळे बिबट मुक्त करणं हे तुमचं काम आहे. तुम्ही ठरवलं तर सगळं होणार आहे. मग आता यांचंच बघा, बघा ना, समोर
समोर नाही सर, आमच्या देखत ओढून घेतोय आम्ही त्याच्यावर धावतोय सर ओढायला, पण तरी तो ओढ सोडत नाही हा मला.
माझ्या सामने माझ्या सामने मुलाला वडीत फरफडीत नेलं. मी पुढे त्या बांधावर उडी मारली, रस्ता नाही, जनावरांची वैरण टाकून त्या गाळातून येतो जातो आम्ही. तर तिथून उडी मारली तर त्यांनी जास्ताने फोडली माझ्यावर. बाळाला असं हिसकून दोन्ही पंजे वर केले, रक्ताच्या गुळण्या पडल्या आणि माझ्या सामने माझा गळा का झाला पूर्ण. माझं काय करावं मला काहीच सुचेना. माणसं येस्तवर बाळाला त्यांनी रोहनला ते येड्या गवताच्या पुढे नेलं. दोन तीन माणसं आली, ते उसात घेऊन गेलं.
साहेब, तहसीलदारांना आम्ही सांगितलं तर तहसीलदार आले सुद्धा आले का ते पण आम्हाला तोंड दाखवायला तयार नाही.
दिवस आंदोलन केलं सर, कोण
डोळ्यासमोरची घटना डोळ्यापुढून जात नाही साहेब.
आंदोलन केलं आणि भर पावसात मी हिला घेऊन
उपमुख्यमंत्री आले तिथं साहेब आले, तहसीलदार हजर नाही.
आम्ही आंदोलन करायचं सकाळपासून संध्याकाळपर्यंत उपाशी राहून कोणी डोकं सुद्धा बघायला
जशी शिवकन्या गेली, जसा रोहन गेला तशी अशी घटना आम्हाला परत पाहायची नाही साहेब. आमची जगण्याची इच्छा नाही राहिली साहेब.
दुसऱ्यांचे जावं नाही म्हणून ही विनंती आहे तुमच्याकडे, बाकी काहीच नाही.
प्रशासन जनकल्याणासाठी ज्यावेळेस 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 समाजावर संकट येतं त्यावेळेस त्यांनी आलंच पाहिजे ना.
आमचं केलंय, आम्ही- आमचं काय येणार नाही, आम्ही मान्य करतो ना.
कशासाठी?
यांचं खेळायचं त्याचं वय आहे, यांना बाहेर काढायचं का नाही? आता ही भीती झाली आहे ना.
तुम्ही आता शेवटचं आहे ना, यांना सगळ्यांना तुम्ही सांगा आणि बिबट मुक्त करून टाका. आम्हाला काय बिबट नको. झाल्याशिवाय आम्हाला
साहेब, रस्ता नाही यांना.
याला आळा बसा बाहेर एवढं.
हा, नाहीतर शेती सुद्धा करता येईल.
साहेब, रस्ता जाहीर करा.
शेतकरी जगाचा पोशिंदा म्हणतात.
यार, एक एक जण बोला.
साहेब काय म्हणतात ते ऐका ना,
ऐका.
मंत्र्यांच्या बरोबर केंद्र सरकारच्या अधिकाऱ्यांची त्यांची बैठकीत ताबडतोब घेऊ आणि हे पूर्णपणे कायमस्वरूपी आपल्याला हे जे काय म्हणजे रोजचं हे तुमचा जो काय बिबट मुक्तच आपल्याला हे करणं आहे ना, त्याशिवाय पर्याय नाही आहे.
नाही, त्याशिवाय
तर त्याच्यावर आपण निर्णय घेऊ. आणि दुसरी गोष्ट, तोपर्यंत तुम्ही लोकांनी इथं दुसरा मृत्यू होऊ नये याच्यासाठी काय तुमची यंत्रणा सगळी कुठून आणायची ती लावा.
आमचं पण एवढंच म्हणणं एवढंच
साहेब, काल चिचगाईमध्ये एक हल्ला झाला.
आम्हाला
हा, एक्स्ट्रा तुमची जी लोक आहेत ना इतर ठिकाणची सगळी जमा करा आणि इथं एकही म्हणजे असा माहोल बनवून टाका की तो इथं फिरला फिरता कामा नये.
बिबट्या दिसता उपयोगी नाही.
साहेब, शिवण्याची घटना झाल्याच्या नंतर सुद्धा त्यांना सांगितलं
सांगितलं होतं तरी ही घटना झाली
तरी दुसरी घटना झाली.
घटना घडण्याच्या अगोदर, अहो ऐका, घटना घडण्याच्या अगोदर पंधरा दिवस अगोदर माझ्यावरती हल्ला होता होता राहिलेला. मी सांगितलं, जीव तोडून सांगतोय, पिंजरे लावा, मला साधं विचाराही कोणी आलं नाही माझ्या घरी.
पिंजरे सुद्धा भेटत नाही.
पिंजरे आमच्या पण रानात सर मला किती वेळा वाघ दिसला, एक सुद्धा पिंजरा नाही अवेलेबल.
घटना घडल्याच्या नंतर सगळे जागे होतात.
साहेब, का साखर कारखान्यांना द्यायला सांगा मदत. ऊस सगळा साखर कारखान्यांना जातोय ना.
त्यांना अनुदान आपण भरपूर देतो.
याच्यासाठी आहे ना जे जे काय उपाय करायचे ते सगळे करू आपण.
आणि आमचं तर म्हणणं इथं सोळाशे सतराशे एकर जमीन गायराने गायरानला कंपाऊंड टाकून ते सगळे बिबटे तिथे टाकले तरी चालते. दहा कोटीचं तर हक्क गायरानला कंपाऊंड होईल, ते दहा कोटी इकडे कोणासाठी खर्च करतात?
साहेब तुम्हाला एक मिनिट थांबा. साहेब, सगळ्यात महत्वाचं, आता तुम्ही येताना पाहिलं, आता पाऊस उघडलाय, पण पाऊस असताना इथली लोक कशी जात असतील तुम्ही याचा विचार करा.
शाळेत मुलं कशी जातात?
म्हणून तुम्ही
तरी पण
ऐका, तर तातडीनं- हा.
रस्त्याचा विषय जो आहे तो करू आपण.
हा.
फक्त आता एवढंच आहे की या पूर्णपणे इथून पुढे कुठली दुर्घटना होऊ नये यासाठी जे जे काही उपाय करायचे ते सरकार पुढे करेल. त्याच्यावर मी स्वतः मागे लागतो मुख्यमंत्री.
सर, चार चार किलोमीटर अंतरावर मुलांना शाळेत जावं लागतं. चार चार किलोमीटर, तीन तीन किलोमीटर अंतरावर मुलांना चालत चालत शाळेत जावं लागतं.
काम करायचं तो घाबरला पाहिजे. बिबट्या त्याला घाबरून या अशी परिस्थिती आली आपली.
साहेब,
कशाला आपलं सरकार?
ऐका ना साहेब, साहेब, या कुटुंबातील एका व्यक्तीला सरकारी नोकरी द्या.
सगळा विषय जो आहे ना, पहिलं तर आपल्याला हे सगळं होणार आहे, हे सगळं होईल, पण इथून पुढे कुणाचा जीव जाऊ नये याला प्राधान्य देऊ आपण. समजलं की नाही?
रमेश भाऊ.
पहिलं हे करू.
हो रमेश भाऊ.
आधी बिबटे काढून टाका.
मग तुम्हाला काय करायचं?
आणि खेड.
आधी बिबट मुक्त करा.
सर, आम्हाला फक्त परत आंदोलन करण्याची आणि परत आम्हाला असं काही करण्याची वेळ नका आणू, आमचं एवढंच म्हणणं आहे.
दादा, हो दादा, शाळेला फक्त कंपाऊंड नाही काही मराठी
ते राहू दे विषय आता बिबट मुक्त करा पाहिजे. सगळ्या विषय
आणि पोरं जायची घाबरत.
साहेब, आज खऱ्या
आमदार येत नाही ना, तुम्ही पण पाहिजे.
आमचे भाऊ, आमचे भाऊ.
हो, ऐका सगळे.
दादा, कार्यक्षेत्र वाढवा तुमचं.
आज आज खऱ्या अर्थाने भावांनी आमची आम्ही पाठीशी उभं राहणं आम्हाला गरजेचं आहे, साहेब.
शरद दादा, शरद दादा, हो शरद दादा, दादा चार वर्ष कार्यक्षेत्र वाढवा तुमचं. आंबेगाव घ्या दत्तक चार वर्ष आमचं.
एवढंच आमचं म्हणणं आहे, साहेब.
आणि ते आपण करू ते आपल्या लेवलला, ते आपल्या लेवलला साहेबांचा विषय आणि आपल्या लेवलला करू ते पक्ष आपला विषय मी करेल आणि यांचा विषय
हे चला, बाकीचे बाजूला रे आता. हे रस्ता करा.
ऐका,
हे गर्दी कमी करा रे.
साहेबांनी लक्ष द्यायचं ठरवलं.
चला चला चला, खाली चला, खाली चला.
साहेबांचं दर्शन घे. बाळा, बाळा, दर्शन घे, त्यांचं दर्शन घे.
आमची एकच मागणी.
त्यांना जाऊ द्या फक्त, बाकीचे या बाहेर.
आता सगळे वावरात घ्या. सगळे वावरात गेले ना, काढून घ्या ना.
गावाले पहिले तिकडे गावाले
घ्या घ्या वावरात घ्या, चला चला वावरात चला.
बाकीच्या वावरात चला ना, बाकीच्या वावरात.
जेवढे घटना झाल्या तेवढ्या घरी यायला पाहिजे त्यांनी.
चला चला बाजूला.
माझी विनंती आपल्याला, रस्त्यांना जागा ज्या रस्ते करून देणार आहे, रस्त्यांना शेतकऱ्यांनी जागा दिली पाहिजे. रस्ते लगेच करून देऊ नका, दोन दिवसात जागा द्या.
जागा देतील देतील.
जागा देत नाही कुठे.
नाही नाही देणार.
अरे चला पुढे साहेब. चला खाली चला, खाली चला, खाली चला, चला चला खाली चला.
कमीत कमी डायरेक्टर माणसं कमीत कमी तुमच्या कालावधीमध्ये तरी या गोष्टी करून
चला चला पुढे चला.
काय ऐकते नाही आता, काय सगळ्यांना वाटत मग आम्हाला.
शांत राहा जरा.
पाटील
समोर आपल्या पोटच्या मुलांना बिबट्यानी शिकार केली, झाला म्हणजे हे अतिशय दुर्दैवी आहे. आणि म्हणून फॉरेस्टच्या लोकांना पण आता तिथं होते, त्यांना मी सांगितलेलं आहे की यानंतर एकही मृत्यू इथं बिबट्याच्या हल्ल्यामध्ये होता कामा नये. त्यासाठी काय फौज आणायची ते आणा, काय यंत्रणा लावायची ते इकडे लावा, पण याच्यानंतर एकही मृत्यू होता कामा नये याची तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या. आणि त्याचबरोबर यामध्ये सगळ्यांचं एकच म्हणणं आहे की रात्री तर बिबटे ठीक आहेत, परंतु दिवसा सगळे बिबटे दिसायला लागले आणि त्यामुळे हा परिसर जो आहे हा बिबट मुक्त, बिबट्या मुक्त करण्याची मागणी गावकऱ्यांची आहे. ही मागणी जी त्यांनी केलेली आहे ही मागणी करण्याचं कारण कारण हे सगळं दिवसाढवळ्या सगळ्या घटना होऊ लागलेल्या आहेत आणि समोरच आपल्या कुटुंबाच्या समोरच आपली मुलं माणसं बिबट्याचे शिकार होऊ लागले तर शेवटी माणसाने परिवाराने जगायचं कसं हा प्रश्न त्यांच्यासमोर निर्माण झाला आहे. त्यामुळे मी या बाबतीमध्ये अतिशय गांभीर्याने मुख्यमंत्री महोदयांशी आणि केंद्र सरकारचे जे संबंधित लोक आहेत यांच्याशी ह्या सगळ्या गोष्टी बोलून आपल्याला याच्यावर यानंतर एकही मृत्यू होऊ नये यासाठी जी मागणी बिबट्या मुक्त बिबट मुक्त या ठिकाणचं जे काही परिसर आहे तो झाला पाहिजे, तो कसा करायचा, त्याच्यावर काय उपाय करायचे, यापुढे एकही हल्ला एकही मृत्यू होऊ नये यासाठी जे जे काही उपाययोजना करायच्या त्या शासन करेल बिलकुल. आणि त्यासाठी मी स्वतः यामध्ये लक्ष घालीन गांभीर्याने आणि ज्या लोकांना आज हे दुःख भोगायला लागलंय त्यांच्या मागे देखील पाठीशी सरकार पूर्णपणे उभं राहील त्यांच्या मागे. शेवटी गेलेला जीव आपण वापस आणू शकत नाही, परंतु जे आता पुन्हा अशा प्रकारचा प्रकार, अशा प्रकारची दुर्घटना.